मस्त असा गावाकडच्या पद्धतीनं ढोकळा बनवून तयार झालेला आहे. मस्त असा जाळीदार झालाय बघा, जाळी किती झाली हो का, हो का. नमस्कार, चव गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ बघत आहात त्याबद्दल तुमचं धन्यवाद. मी आज गावाकडच्या गावरान पद्धतीनं ढोकळा कसा बनवायचा ती तुम्हाला सांगणार आहे, बनवून दाखवणार आहे. त्याकरिता लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. मस्त असा जाळीदार खमंग ढोकळा बनवणार आहे. खाताना तोटरा पण बसणार नाही अशा पद्धतीनं मी गावाकडील पद्धतीनं ढोकळा बनवणार आहे. त्याकरिता लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. ही 5 ग्रॅमची विनोपुडी आहे, ही आपण नंतर टाकणार आहोत. आता फक्त आपण पीठ भिजत घालणार आहोत. तर ती पीठ भिजत घालण्याकरिता काय काय साहित्य लागणार आहे ती तुम्हाला मी सांगणार आहे. 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, पोहे खायचा 1 चमचा साखर घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि अर्धी वाटी घरचं आपलं दही घेतलेलं आहे मी, आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. 1 वाटी पाणी घेतलं म्हणजे एवढं मी टाकणार नाही, पिठाच्या ह्याच्यावर अंदाजावर मी पाणी टाकणार आहे, तुम्हाला सांगते. आता ह्या काही 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, तर मी ह्यातलं थोडं राखणार आहे. ह्या का एवढं पाणी घेतलेलं आहे, अर्धीच वाटी म्हणायचं. आता त्यातमध्ये हळद टाकणार आहे ह्या पाण्यात, ही मीठ टाकणार आहे, साखर पण टाकणार आहे ह्यात पाण्यात. आणि ही जरा 1-2 मिनिटं असं मिक्स करून घेणार. ही 2 मिनिटं असं मिक्स करून का घेतलं तर साखर विरघळाय पाय असं मिश्रण चांगलं व्हावं म्हणून मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी ह्यातमध्ये दही टाकणार आहे. ह्या काही दही पण घरचं असं मस्त आहे, घरचंच आपल्या दही आहे. आता ही दही पण ह्यात टाकणार आहे, ती पण असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. ह्या दह्याच्या गाठी असते त्या असं खडं खडं ती विरघळायचं असं चमच्यानं आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आता ही बेसन पीठ टाकणार आहे 1 वाटी. वाटी पण मी अशी चांगली भरून घेतलेली आहे. ही साखर मीठ मी का टाकलं ह्या ढोकळ्यात तर खाताना आपलं तोटरं बसत नाही तर ना, असं पीठ चांगलं मिक्स करून फिटून घ्यायचं असं, किंवा गरगटून, तुम्ही काही पण तुमच्या ह्यानं म्हणा. मी असं मिक्स पीठ करून घेते चांगलं.
आणि ह्याला आता 10 मिनिटं मी भिजत घालणार आहे. आणि नंतर विनो पुडी टाकून कुकरमध्ये न शिट्टी होता 10 मिनिटं ठेवणार आहे. ह्या काही असं पीठ झालंय बघा. गाठी होऊ द्यायच्या नाही, ते असं चमच्यानं चांगलं मिक्स करायचं. दही ती सगळं एक जीव करायचं. हे आता आपलं पीठ मिक्स करून झालेलं आहे. आता 10 मिनिटं मी झाकून ठेवणार आहे. म्हणजे 10 मिनिटानं पीठ चांगलं एक जीव मुरलं जातंय. 10 मिनिटं झालेले ती पीठ आपलं बघू कसं झालेलं आहे ती. मस्त असं ह्या का पीठ आपलं झालेलं आहे बघा. ह्या का असं अशा पद्धतीनं पीठ होऊ द्यायचं. वाटी भरून पाणी घेतलं किंवा अर्धी वाटी घेतलं असं काय नाही, पीठ असं व्हायला पाहिजे. अशा पद्धतीनं ह्यात पाणी घालावं लागतंय. आता आपण काय करू, चला तर मग आता कसा बनवायचा ती बघू. गॅस चालू करते आणि कुकर ठेवते. आणि त्या कुकरमध्ये थोडंसं एक अर्धा तांब्या पाणी ओतणार आहे. आता ही तांब्याभर पाणी मी ओतलेलं आहे कुकरमध्ये आणि एक प्लेट ह्यात पालती घातलेला आहे आणि ह्याच्यावर मी कुकरचा डब्बा ठेवणार आहे 10 मिनिटासाठी. शिट्टी होऊ द्यायची नाही. आता ही पाणी उकळीपर्यंत आपण ह्या कुकरच्या डब्याला तेल लावून घेणार आहोत. असं थोडंसं तेल लावून घ्यायचं असं. आणि आता ह्यातमध्ये मी विनोची पुडी फोडून टाकणार आहे. आणि पटकीने विनोची फोडून टाकली की लगेच ह्यात ही पीठ वाटायचं. आता पुडी फोडते. ही पाण्याला उकळी आल्यावरच ह्या पिठात विनोपुडी टाकायची आणि पटकीने ह्या तेल लावलेल्या भांड्यात वतायचं आणि ही भांडं ह्यात ठेवायचं. एवढी गडबड केली तरच म्हणजे आपला जाळीदार. पाण्याला उकळी आल्यावरच ह्यात विनोपुडी मिक्स करायची ह्या पिठात. आणि ही अशी पद्धत आहे ढोकळा बनव. पाण्याला उकळी आल्यावरच विनोपुडी पिठात मिक्स करायची बघा, तोपर्यंत विनोपुडी मिक्स करायची नाही. आता ही विनोपुडी टाकायला लागली. अशी विनोपुडी टाकून चांगलं पीठ मिक्स करून घ्यायचं, फिटून घ्यायचं पीठ. ह्या डब्याला आपण तेल लावून ठेवलेलं आहे आधीच. बघा आता पीठ कसं व्हायला लागलंय, छान फुगायला लागलंय पीठ, जास्त दिसायला लागलेलं आहे.
आता ही कुकरला तेल लावून ठेवलेलं आहे आपण. आता ह्यातमध्ये ही पीठ मी ओतणार आहे. तर तुम्हाला जरी दही नसलं तरी तुम्ही लिंबू पिळू शकता, पण दह्यानं चव लागती लिंबापेक्षा, म्हणून मी दही ह्या ढोकळ्याला वापरलंय खायला चव लागण्यास करिता. बघा फेसाळ टाईप दिसायला लागलंय, बुडबुडे आल्यासारखं दिसायला लागलंय. आता ही पटकिनी कसं दिसायला लागलंय छान बघा. आता ही पटकिनी ह्या कुकरच्या डब्यात ठेवणार आहे मी आणि 10 मिनिटाकरिताच ठेवणार आहे. शिट्टी होऊ द्यायची नाही कुकरची. गॅस जरा आता थोडासा कमी करते, उकळी पाय मी मोठा केलता. 10 मिनिटं ह्याला झालेली आहे ती, गॅस बंद केलेला आहे. बघू कसा झालाय ती. मस्त वाफ आलेली आहे, चांगला फुगलेला पण आहे. आता काढून घेते. ह्या का मस्त फुगलाय बघा, भरपूर फुगलाय ह्या का. आता ह्याला 10 मिनिटं गार होऊ देते आणि ही गार होईपर्यंत आपण ह्याला वरून टाकायची फोडणी देऊ. वरून टाकणारं साहित्य काय काय लागतंय ती पण बघू. ढोकळ्यासाठी वरून फोडणी द्यायला साहित्य लागणारं आपण बघून घेऊ. जिरी मोहरी पण मिक्स करून एक पोह्याचा चमचा घेतलाय, कढीपत्त्याची 20 पानं घेतली ती, 4-5 मिरच्या घेतल्या त्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडीशी साखर घ्यायची आहे. साखर 1 चमचा पोह्याची घेतली, राहिली होती घ्यायची ती घेतली. आता फोडणी द्यायसाठी गॅस चालू करते. गॅस चालू केला. आता पातेलं वर ठेवलं. आता पातेलं चांगलं तापू देते. पातेलं गरम झालेलं आहे. तेल घ्यायचं विसरले होते, तेल पण घेतलंय पोहे खायचं 2 चमचे. आता तेल चांगलं तापू देते. गॅस जरा मोठा केलाय, चटकीने तेल तापल म्हणून. तेल मी 2 चमचे घेतलंय, तुम्ही 4 पण घेतलं तर चालतंय तुम्हाला आवडत असलं तर. जिरी मोहरी पण भरपूर घेतलेले आहे वरून टाकायसाठी. ह्या का जिरी मोहरी टाकली. तेल चांगलं तापलेलं आहे, तेव्हा जिरी मोहरी कडायला लागलेली आहे चांगली. आता ही मिरच्या टाकून घेते. आता ही कढीपत्ता टाकून घेते. आता ही अर्धा कप ह्यात पाणी ओतणार आहे. आता ही साखर ह्यात टाकणार आहे.
अर्धा कप पाणी ओतलेलं आहे. आता ह्याला असं मिक्स करून घेते आणि 1-2 उकळे येऊ देते. तोपर्यंत आपण खाली ढोकळा ताटात एका काढून घेऊ. ताट घेतलेला आहे आणि हे आधी कडने असं करायचं. हे का मस्त ढोकळा झालेला आहे बघा आपला, मनानच सुटायला लागलेला आहे. आता हे असं खाली ताटात टाकायचा. मस्त जाळीदार ह्या का ढोकळा झालेला आहे बघा, एकदम मस्त. आता ह्या पाण्याला पण उकळी आलेली आहे. आता ही मस्त जाळीदार ढोकळा आपला बनवून तयार झालेला आहे. आता मी काय करणार आहे, ह्याच्या वड्या वड्या कापणार आहे अशा, म्हणजे ती फोडणीचं पाणी ह्या वड्यामध्ये जातं आणि खायला वडा छान टेस्टी लागतो. जास्त जाळीदार झाल्यामुळे हे असं दिसायला लागले तुम्हाला. आता ही पाण्याला आपल्या उकळी आले बघा, इकडं मस्त पाणी उकळलंय. आता ती गॅस बंद करून ह्याच्यावर ढोकळ्यावर ओतणार आहे. असं चौकड सारखं वतायचं. मी का आधी चिरलंय तर चौकड आपलं जावं. मस्त आपली ही फोडणी दिलेली कढीपत्त्याची सगळ्याची, उकळलेलं पाणी साखरेचं ती सगळे ह्या ढोकळ्यावर टाकून दिले. आता मस्त कोथिंबीर पण वरून टाकते अशी. आणि भरपूर आपला जाळीदार ढोकळा दह्यामुळं झालेला आहे. हो का तुम्हाला दाखवते. हो का एकदम बघा कसा जाळीदार झालाय आणि जाळी पण बघा किती सुटले आहे का, खायला पण एकदम छान झालेला आहे. ढोकळा बनवायची पद्धत कशी वाटली ती कमेंट बॉक्सवरून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.